डीजेच्या दणदणाटाला फाटा देत पेटवली ज्ञानाची ज्योत. ढोराळे गावातील शिवशक्ती गणेश मंडळाचा अभिनव उपक्रम. गणेश उत्सवातील डीजेच्या कर्णकर्कश आवाजाला फाटा देत ढोराळे गावातील शिवशक्ती गणेश मंडळाने एक आदर्श घालून दिला आहे. मंडळाने डीजे मुक्तीचा संकल्प करत त्या खर्चातून शालेय विद्यार्थ्यांना शैक्षणिक साहित्य वाटप करून एक स्तुत्य उपक्रम राबवला आहे. या उपक्रमामुळे गणेश उत्सवाचा आनंद द्विगुणित झाला असून सामाजिक भान जपणाऱ्या या मंडळाचे सर्वत्र कौतुक होत आहे. गणेश उत्सवाच्या काळात अनावश्यक खर्च टाळून तो पैसा विद्यार्थ्यांच्या शिक्षणासाठी वापरण्याचा मंडळाने निर्णय घेतला. या अंतर्गत जिल्हा परिषद शाळा ढोराळे आणि कैलासवासी शहाजीराव काकडे प्रशाला ढोराळे येथील विद्यार्थ्यांसाठी वक्तृत्व स्पर्धेचे आयोजन करण्यात आले होते. या स्पर्धेत प्रत्येक वर्गातून प्रथम क्रमांक पटकावणाऱ्या विद्यार्थ्यांचा विशेष गौरव करण्यात आला. या वर्षीच्या शैक्षणिक वर्षात प्रथम आणि द्वितीय क्रमांक मिळवणाऱ्या गुणवंत विद्यार्थ्यांना पाटीवरचे दप्तर आणि कंपास पेटी देऊन सन्मानित करण्यात आले. यामुळे विद्यार्थ्यांमध्ये शिक्षणाबद्दलची गोडी वाढेल आणि त्यांना प्रोत्साहन मिळेल असा विश्वास मंडळाच्या पदाधिकाऱ्यांनी व्यक्त केला. या कार्यक्रमाला वैराग पोलीस स्टेशनचे PSI Shivaji Hale, Amol Bhore, Vairag नगरपंचायतीचे नगरसेवक वैजनाथ आदमाने, ग्रामसेविका वंदना भालशंकर, मुख्याध्यापक Koli sir, Shinde sir, Shendge sir, Bhosale sir, सहशिक्षिका उमरे मॅडम आणि शिवशक्ती गणेश मंडळाचे अध्यक्ष बालाजी शिंदे, सतीश करंडे यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन शिंदे सर यांनी केले. या अभिनव उपक्रमासाठी सर्व कार्यकर्त्यांनी परिश्रम घेतले. डीजे मुक्तीचा हा उपक्रम इतर मंडळांनाही प्रेरणा देणारा ठरेल अशी आशा यावेळी व्यक्त करण्यात आली.
आज खरंच आपल्या शिवशक्ती गणेश मंडळाचं कौतुक करण्यासारखं आहे. डीजे लावून नाचून खर्च करण्यापेक्षा मुलांना असं त्यांच्या गुणांना वाव दिला आणि त्यांना ते बक्षीस रुपयातून दिल्यामुळे त्यांना भविष्यात अजून पुढे काहीतरी करण्याची त्यांची पुढची धारणा होते. त्याचबरोबर त्यांनी असंच हे उपक्रम पुढे करावं आणि आलेल्या सर्व विद्यार्थ्यांचा मी सर्वांना शुभेच्छा देते आणि माझे शब्द संपवते.
शिवशक्ती गणेशोत्सव मंडळातर्फे आपल्या गावामध्ये एक चांगला सामाजिक उपक्रम राबवण्यात आला. त्यांनी एक गावाला एक आदर्श घालून देण्यासारखा स्तुत्य असा उपक्रम त्यांनी आज पार पाडलेला आहे.
तुम्ही आज जो अतिशय चांगला कार्यक्रम घेतला, तर व्यासपीठावर असलेले सर्व मान्यवर आणि समोर बसलेले विद्यार्थी, तर मी त्या विद्यार्थ्यांचे नंबर आले त्यांचं मी पुढील आयुष्यासाठी मी त्यांना शुभेच्छा देतो आणि शिवशक्ती गणेश मंडळाने जो कार्यक्रम घेतला त्यांचे मी आभार मानतो आणि मला बोललेल्याबद्दल आभार मानतो.